खंबीर नेतृत्वाची साथ. म्हणून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री थोरात सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना नम्र विनंती करते. धन्यवाद सर. हीच मराठी जिच्या मुखाने वदली ज्ञानेश्वरी, शिवबाने तलवार घासली याच मराठीवरी, हिच्या स्वागतासाठी झडले तोफांचे चौघडे, या मातीवर दीप पेटवा चला भविष्याकडे, चला भविष्याकडे. विद्यार्थी मित्रांनो, सरस्वती मातेचे पूजन म्हणजे प्रतिमा पूजन करण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करते. आसनस्थ होण्याची विनंती करते. मित्रांनो, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण गणेश वंदनेने करतो. तसेच आपल्या मराठी भाषा संवर्धन पंधरवडा या कार्यक्रमाची सुरुवात आपण गणेश वंदनेने करूया. आपल्या विद्यालयातील श्रद्धा मनोज डोके, चारवी धनराज धांडे, इयत्ता आठवी ड च्या विद्यार्थिनी सादर करत आहेत गणेश वंदन.
गणपती सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. शुभनयना करुणामय गौरीकर श्री वरद विनायक, शुभनयना करुणामय गौरीकर श्री वरद विनायक. ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो गणपती सूर निरागस हो.
सूरतीय रागस गणपती सूरत रागस.
श्रद्धा, धन्यवाद शारदा. विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषेचे महत्त्व सादर करण्यासाठी येत आहे माझा वर्गमित्र सोहम मुखारे.
मराठी शान मराठी, या महाराष्ट्राचा अभिमान मराठी, माझा स्वाभिमान मराठी. काही दिवसांआधी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी कुठल्याही भाषेला प्राचीन असायला हवे, म्हणजे जवळजवळ पंधराशे दोन हजार वर्ष जुने असायला हवे. सोबतच भाषेतले साहित्य इतर कुठल्याही भाषेसारखे नसावे व आपल्या मराठी भाषेला अभिमान वाटतो सांगताना की अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. भाषा बोलल्या जातात, त्यात मुख्यतः बावीस भाषा भारतात बोलल्या जातात, त्यातलीच एक म्हणजे मराठी भाषा. भारतात सगळ्यात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषेमध्ये मराठी भाषा ही तिसऱ्या क्रमांकाला येते. सांगताना अतिशय लाज वाटते की पूर्ण जगामध्ये सगळ्यात जास्त इंग्लिश कुठे बोलली जात ते म्हणजे मरा भारत देश. भारतामध्ये सगळ्यात जास्त इंग्लिश बोलली जाते आणि हळूहळू मराठी ही नाहीशी होत चालली आहे. मराठी ही आपल्या महाराष्ट्राची मायबोली आहे व आपल्याला समाजाच्या मनात अशी कुठेतरी भावना निर्माण झाली आहे की जो इंग्लिश बोलतो तो शिकलेला आहे, तो स्टँडर्ड आहे आणि जो मराठी बोलतो तो अशिक्षित आहे. का बरं? लोकांच्या मनात असे विचार बसले आहे की देशाचा विकास करायचा असेल तर इंग्लिश भाषा येणे हे गरजेचे आहे. कितीतरी असे देश आहेत ज्यांनी इंग्लिश भाषेचा त्याग करून चायनासारख्या देशांनी प्रगती केली आहे. साऊथ कोरियासारख्या देशांनी भारतापेक्षा प्रगत देश बनला आहे. त्याच्या मागचे कारण म्हणजे त्यांनी स्वतःची मायभाषा मराठी भाषा ही बोलताना अतिशय लाज वाटते. कुठेतरी आपल्या नमस्कारची जागा ही हॅलोने घेतली आहे, शुभ सकाळची जागा ही गुड मॉर्निंगने घेतली आहे. दिवसेंदिवस मराठी ही नाहीशी होत चालली. लोकांना वाटते की उद्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती गेलो तर आपल्याला इंग्लिश भाषा येणे गरजेचे. सांगताना अभिमान वाटतो की छत्रपती शिवाजी महाराजांना पराजित करायला आलेले शत्रू हे सगळे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांना हरवायला आलेला शाहिस्ता खान हा मंगोलियाचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करायला आलेला सिद्धी जोहर हा अफगाणिस्तानचा होता. तरी पण छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यांना दाखवून दिलं की मराठी माणूस काय असतो व तो काय करू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे शतकात असलेला राज्यकारभार हा जो की हिंदी भाषेत होता तो पहिले संस्कृत भाषेत व संस्कृत भाषेतून हिं मराठी भाषेत रूपांतर करून घेतला. महाराजांचे असे म्हणत होते की जर का देशाचा विकास करायचा आहे, राज्याचा विकास करायचा आहे तर आपल्या मायबोलीतच होणार.
मराठी भाषेसाठी अनेक लोकांनी त्याग दिले, त्यातलेच एक म्हणजे कुसुमाग्रज. कुसुमाग्रज हे मराठी भाषेतले मोठे साहित्यकार होते. त्यांनी मराठी भाषेत अनेक कवी, काव्यसंग्रह, नाटकं लिहिली व त्यांची जन्मजयंती म्हणूनच बावीस फेब्रुवारी आपण मराठी दिन म्हणून साजरा करतो. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर महाराष्ट्र सरकारने एक जानेवारी दोन हजार अठरापासून मराठी भाषा संदर्भात पंधरवाडा साजरा करायला सुरुवात केली. त्याच्या मागचे कारण म्हणजे मराठी भाषेचे वापर व्हावी, वैभव वाढावा, त्याच्या मागचे असे कारण होते. दिवसेंदिवस मराठी नाहीशी होत चालली आहे, ही आपल्यालाच वाचवावं लागणार. जर का आपणच आपल्या भाषेचा आदर केला नाही तर दुसरे देखील करणार नाही. शेवटी जाता जाता इतकाच म्हणतो, धर्म जात पंथ मानतो मराठी, या अवघ्या विश्वात माय मानतो मराठी. धन्यवाद.
धन्यवाद सोहम. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मनोगत सन्माननीय मुख्याध्यापक श्री थोरात सर यांनी व्यक्त करावे अशी विनंती.
मराठी भाषा संवर्धन पंधरवडा या निमित्ताने आपल्या विद्यालयामध्ये आपण दरवर्षी भाषेचं सौंदर्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं यासाठी आपण प्रयत्न करत असतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की मातृभाषा, मायबोली म्हणतो आपण, की आपली सर्वांची बहुतांशी नव्याण्णव टक्के मातृभाषा आपली विद्यार्थ्यांची ही मराठी भाषा आहे. आणि मराठी भाषेचं अस्तित्व टिकून राहावं आणि तिचा बोली भाषेमध्ये जास्तीत जास्त वापर व्हावा हा या कार्यक्रमाच्या पाठीमागचा हेतू आहे. इतिहास जर आपण बघितला तर अगदी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्यापासून आपली मराठी भाषा जी आहे ती विकसित होत गेलेली आहे. अगदी त्या काळामध्ये संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, तुकाराम महाराजांनी तुकाराम गाथा लिहिली आणि आजही तिचं सौंदर्य जर आपण बघितलं तर ते टिकून आहे. आणि ज्ञानेश्वरी त्याचबरोबर तुकाराम गाथा यावर डॉक्टरेट डॉक्टरेट मिळवणारे अनेक विद्यार्थी आपण बघतो. विद्यापीठामधून तो विषय घेऊन त्याच्यावर संशोधन करून पीएचडी मिळवणारे विद्यार्थी आहेत. म्हणजे निश्चितच आपल्या मराठी भाषेचा इतिहास खूप मोठा आहे. तर नंतरच्या काळामध्ये अली अगदी अलीकडे बघितलं, आमच्या शालेय जीवनामध्ये सुद्धा मला विविध लेखक, कवी यांची नावं आढळतात, आठवतात. त्यामध्ये भा रा तांबे, बासी मर्ढेकर, त्यानंतर गोपाळ गणेश गडकरी, केशवसुत, केशवकुमार असे अनेक अनेक नावं सांगता येतील, बहिणाबाई बहिणाबाई चौधरी. तर यांनी मराठी भाषेचं जे अस्तित्व आणि त्याची जी परंपरा आहे ती टिकवून ठेवलेली आहे. आणि आपण देखील या मराठी भाषेविषयीचा आपला जो काही अभिमान आहे तो सर्वांनी बाळगावा. त्याचबरोबर लेखन करावं, वाचन करावं. आणि अलीकडच्या काळामध्ये सुद्धा आपण बघतो, चित्रपटामध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. वसंत सबनीस एक उत्कृष्ट पटकथाकार होते. त्यांनी छान पटकथा मराठी चित्रपटासाठी लिहिलेली आहे. त्याचबरोबर शाहीर दादा कमी शिक्षण झालेलं, परंतु अतिशय उत्कृष्ट गीतं त्यांनी लिहिली. आपण त्याच्यातलं मतितार्थ साध्या साध्या शब्दांमधून जर शोधला, त्याच्यामध्ये आपल्याला ते गाणं आठवत असेल की हनुमान हनुमान जयंतीच्या दिवशी असतं ते गाणं, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. तर ते दादा कोंडके यांनी लिहिलेलं गीत आहे आणि त्यांचं शिक्षण अतिशय कमी झालेलं होतं, तरी देखील अतिशय उत्कृष्ट लेखन करणारे आपल्या मराठी भाषेला लेखक कवी लाभलेले आहेत. आपण देखील पुढील काळामध्ये मराठीचा व्यासंग वाढवावा, कथा कादंबऱ्या यांचं वाचन करावं, लेखन करावं आणि निश्चितपणे मी आजच्या दिवशी आपल्या सर्वांना या पंधरवाड्याच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि मराठी भाषा जी आहे ही प्रमाण मराठी बोलण्याचा आपण विविध ठिकाणी प्रयत्न करावा यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
कार्यक्रमाची सुरुवात आज आपण आपल्या विद्यालयात केली आहे. या अनुषंगाने आपण सर्वांनी एक शपथ घ्यायची आहे. त्यासाठी येत आहे माझा वर्गमित्र कृष्णा दासकर.
मराठी पंधरवडा सुरू केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला एक शपथ घ्यायची आहे. तत्पूर्वी सगळ्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी
आणि अमृतातेही पैजा जिंकणारी मराठी माझी मातृभाषा असल्याचा मला अभिमान आहे. मराठी भाषेचं उज्ज्वल अस्तित्व, जतन आणि संवर्धन, त्याचप्रमाणे तिच्या उन्नतीकरिता मी निरंतर कटिबद्ध आहे. जगभरात कुठेही असलो तरी मराठी भाषेवरील निरतिशय प्रेमात खंड न पडू देण्याची ग्वाही एक सच्चा मराठी भाषिक म्हणून मी देत आहे. कुठल्याही सांस्कृतिक बदलांच्या व भाषेच्या आक्रमणासमोर मराठीची पीछेहाट होऊ न देण्यासाठी व्यवहारात तिचा सातत्यपूर्ण वापर करणे ही माझी जबाबदारी आहे. मराठी भाषा ही माझ्यासाठी मायेची पांघर आहे. तिच्या सौंदर्यवृद्धीसाठी प्रमाणपणे झटणे हे माझे कर्तव्य आहे.
ते मी पार पाडत राहीन. मी मराठीचा, मराठी माझी. जय महाराष्ट्र, जय मराठी.